अहमदनगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीनं सभासदांना दिलासा देणारा निर्णय घेत कर्जावरील व्याजदर कमी करून तो 10% केलाय. चेअरमन शशिकांत रासकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. अहमदनगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या संचालक मंडळाच्या मासिक सभेत कर्जावरील व्याजदर आणखी 1% कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मागील 4 वर्षात सोसायटीनं सभासद हिताचे अनेक निर्णय घेतले आहेत. यातूनच कर्जावरील व्याजदर 4 वर्षात 2% कमी करून तो 12 टक्क्यावरून 10 टक्क्यापर्यंत आणण्यात आला आहे. नव्या आर्थिक वर्षापासून दिनांक 1 एप्रिल 2019 पासून नवीन कमी झालेले व्याजदर लागू होतील, अशी माहिती संस्थेचे चेअरमन शशिकांत रासकर आणि व्हाईस चेअरमन मोहन जायभाये यांनी दिली आहे.
जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटी सर्व संचालक मंडळाची आज मासिक बैठक होती. या मासिक बैठकीमध्ये आज जो सभासदांचा पूर्वीचा कर्जाचा व्याजदर हा 12% होता, त्यानंतर त्याचा 11.5 व्याजदर करण्यात आला, त्याच्यानंतर पुन्हा 11% व्याजदर करण्यात आला. आणि आजच्या मासिक मीटिंगमध्ये एक सभासदांची संपूर्ण मागणी होती, तसंच संचालकसुद्धा आग्रही भूमिका होती सगळ्या संचालकांची की सभासदांना आपण काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या मासिक मीटिंगमध्ये 11% जो व्याजदर होता तो व्याजदर 1 एप्रिलपासून 10% करण्यात आलेला आहे. आणि आपल्या जर सोसायटी जर आलेख पाहिला तर हा सतत उंचावून जाणार आहे. इतर ज्या कर्मचाऱ्यांच्या सोसायटीच्या ज्या काही पगारदार संस्था त्या काही 7 देतात, काही 8% देतात, परंतु जर आपल्या कर्मचाऱ्यांतला व्याजदर आहे थोडा जास्त आहे इतरपेक्षा, परंतु आज आपण त्या शेअर्सवर आणि कायम निधीवर जर डिव्हिडंड देतो तो पाहिलं तर आज 13%, 13.5 आणि 14% देत होतो. पण इतर बँकेचा सहकार्य पाहिलं तर आपण तर त्यांचाच डिव्हिडंड त्यांना काय 1 किंवा 2% देतो. याच्यामध्ये निश्चितच आज वार्षिक जर सरासरी काढण्यात आली 10% तर आज प्रत्येक सभासदाला 10,000चा फायदा होणार आहे. निश्चितच यामुळे सर्व सभासदांना याचा फायदा होणार आहे.
जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या संचालक मंडळाची मीटिंग झाली. त्यामध्ये अशी साधक बाधक चर्चा होऊन गेली 3-4 वर्षापासून जे 12% व्याजदर होता तो 11.5, त्याच्यानंतर 11 आणि आजच्या मीटिंगमध्ये 11वरून डायरेक्ट 10%वर. तर एक कर्मचाऱ्यांनी 9 लाख रुपये जर सोसायटी घेतली असली तर त्याला महिन्याला 8,250 रुपये व्याज पडत होतं. त्याच कर्मचाऱ्याला जर आज 9 लाख रुपये सोसायटी घेतली तर 7,500 रुपये व्याज पडणार आहे. त्यामध्ये त्या कर्मचाऱ्याचा 750 रुपयाने आज एका महिन्यात 750 रुपये त्याला बेनिफिट होणार आहे. आणि वार्षिक तसा विचार केला असता तर जवळजवळ 10,000 रुपयाचा त्या कर्मचाऱ्याला या सोसायटीकडून 10%वर व्याजदर करण्यात आल्यामुळं त्याचा 10,000 रुपयाचा बेनिफिट होतो आहे आज. तर या बेनिफिटमधून असं निदर्शनास येऊ राहिलं की जे जे कर्मचारी आपल्या या सोसायटीकडून कर्ज घेतात त्यांच्या म्हणण्यानुसार की आपण जर समजा असाच व्याजदर कमी करीत गेलो आणि यामध्ये माझ्या मते जर समजा आपण आणखीन ऐतिहासिक निर्णय घ्यायचा जर ठरवला तर ज्या पद्धतीने आपण व्याजदर कमी करतो आणि अलग अलग सोसायट्यामध्ये कुणी म्हणतं 5 टक्क्यांनी देतात, कुणी म्हणते 7 टक्क्यांनी देतात, तर त्यांचा शेअरचा आणि आपल्या शेअरचा देण्याचा जर आपण पाहितलं तर तिकडं त्यांना शेअर 3% 4% डिव्हिडंड वाटप केले जातो. आपल्या सोसायटीकडं 13.5% डिव्हिडंड वाटप केला जातो. यामध्ये भरपूर तफावत आहे. तर बाकीच्या सोसायट्या किंवा बँकाचा विचार केला असता या सोसायटीमध्ये आज आपल्या ज्या व्याजदरामध्ये भरपूर कपात करण्यात आलेली आहे. तरी याचा ज्या ज्या मुख्यालयात, पंचायत समित्यात, आरोग्य, पशुवैद्यकीय या सर्व कर्मचाऱ्यांनी त्याचा हिशोब पाहावा की आज आपला किती 3-4 वर्षामध्ये बेनिफिट झाला.
या प्रसंगी संस्थेचे संचालक संजय कडूस, सुभाष कराळे, सोपान हरदास, संजू चौधरी, अरुण शिरसाट, हरीश शेळके, राजाबापू पाठक, नारायण बोराडे, अशोक काळापहाड, विलास वाघ, वालचंद ढवळे, संतोष नलगे, अरुण जोरवेकर, ज्ञानदेव जवणे, भरत घुगे, प्रताप गांगर्डे, उषा देशमुख, इंदू गोडसे, विलास शेळके, राहुल कांबळे, व्यवस्थापक अविनाश शिदोरे, उपव्यवस्थापक राजेंद्र पवार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.